कामराज भाऊसाहेब युवा मंच शिंदखेडा विधानसभेच्या वतीने शरद पवार गटाचे नेते कामराज भाऊसाहेब यांच्या वतीने महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे शिरपूर तालुक्यातील बाळदे प्रति पंढरपूर या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त भव्य स्वरूपात धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. त्यानिमित्ताने दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात भव्य स्वरूपात भाविक भक्त हे हजारोंच्या संख्येने या ठिकाणी येत असतात, दर्शनाचा लाभ घेत असतात. तर त्या येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी नुकत्याच शरद पवार गटात सामील झालेले नेते कामराज भाऊसाहेब युवा मंच शिंदखेडा विधानसभेचे नेते शरद पवार गटाचे नेते कामराज भाऊसाहेब निकम यांच्या वतीने या ठिकाणी भव्य येणाऱ्या भाविकांसाठी भव्य महाप्रसाद साबुदाणा खिचडी केळी वाटप करण्यात आले. तर हजारोंच्या संख्येने भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तर या कार्यक्रमासाठी महाप्रसादासाठी कामराज भाऊसाहेब युवा मंचचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
पुंडलिक गावदेव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.
एकादशी निमित्त प्रति पंढरपूर आमच्या धुळे जिल्ह्यातील पारदे येथील प्रसिद्ध अशा विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी आज कामराज भाऊसाहेब युवा मंचतर्फे सगळ्या कार्यकर्त्यांनी येणाऱ्या भाविकांसाठी जे 50-50 40-40 किलोमीटरहून पालखी घेऊन येतात आणि देवाच्या दर्शनाला जातात त्यांच्यासाठी प्रसादाचा कार्यक्रम म्हणजे नाश्त्याचा कार्यक्रम आज इथं आयोजित केलेला आहे. या सगळे कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो आणि विठ्ठल महाराजांना विनंती करतो की आता यावर्षी चांगला पाऊस पडू दे, शेतकऱ्यांना भरपूर पिकू दे आणि पिकलेल्या उत्पन्नाला चांगल्या भावाने विकू दे अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. विठ्ठल रुक्मिणींना पुन्हा नमन करतो.